कर्पूर गौरम करुणावतार मंगल मूर्ती. बॉक्स आहे.
ते गेले. मामा, एक मिनिट. हेमंत काका नाही माहिती. सुरेश होता.
गणेशोत्सवानिमित्त गेले पंचवीस वर्ष पुणे येथील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीला अभिषेक करण्यासाठी मी, माझा परिवार गेले पंचवीस वर्ष आम्ही येतो आहे. इथं आल्यानंतर, प्रार्थना केल्यानंतर, अभिषेक केल्यानंतर एक खूप मोठं आत्मिक समाधान लाभतं. आणि पूर्वी आम्ही मी एकटा येत होतो, पुन्हा आम्ही जोडीने यायला लागलो. आज माझी मुलं, माझ्या सुना, माझ्या नातवासह मी इथं दर्शनासाठी आलेलो आहे. नवसाला पावणारा गणपती म्हणून या दगडूशेठ हलवाई गणपतीची ख्याती आहे. यावर्षी महायुतीचं सरकार राज्यामध्ये लोकांच्या हृदयावर स्थान करणारं सरकार आहे, लोकांच्या गरजा ओळखून काम करणारं सरकार आहे. दोनच महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत. मी श्री गणेशाच्या चरणी प्रार्थना करतो की पुन्हा एकदा हे लोकांचं सरकार, महायुतीचं सरकार राज्यामध्ये स्थापित व्हावं आणि सर्व आबालवृद्ध, शेतकरी, महिला, युवा, ज्येष्ठ सगळे सुखी समाधानानं राहावं अशी श्री गणेशाचरणी प्रार्थना करतो.